नमस्कार, आपण बघत आहे Maharashtrapratima. तहसीलदारांचा पुढाकार आणि आजींना मिळाले अनुदान. डीबीटीची प्रक्रिया उशिरा केल्याने कुमशीच्या केशरबाई मंचारे या 80 वर्षीय आजींना अनुदान मिळत नव्हते. या आजी तहसील कार्यालयात येरझऱ्या मारत होत्या. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आजींकडे पाहिले आणि त्यांना कामाबाबत विचारणा केली. डीबीटी प्रक्रिया उशिरा झाल्याने आजींचे अनुदान मिळाले नव्हते. तात्काळ तहसीलदार शेळके यांनी सीएससी सेंटर चालकास सूचना देत आजींची डीबीटी प्रक्रिया तातडीने करून घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार केंद्र संचालक सतीश जाधव यांनी सर्व प्रक्रिया केली. आजींच्या खात्यावरील 10,000 रुपये रोख रक्कम काढून आणण्यात आली. ही रक्कम तहसीलदारांच्या हस्ते आजींना सुपूर्द करण्यात आली. त्यामुळे आजींनी सर्वांचे आभार मानले. यावेळी तहसीलदार चंद्रकांत शेळके, पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार प्रशांत सुपेकर, संजय गांधी निराधार विभागाच्या अव्वल कारकून हेमलता परचाके, तलाठी लक्ष्मण अगलावे, संजय गांधी निराधार विभागाच्या महसूल सहाय्यक वैशाली बहिरवाळ, सतीश जाधव, संतोष काकडे आदी.
हे बघा, हे फार्मर आयडी दिलेले जे शेतकरी आहेत त्याला आधार सारखा एक तुमचा तुमचा सेपरेट नंबर मिळणार आहे. त्या नंबरवरच तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांच्या योजना भेटणार आहे, ते लक्षात घ्या. ज्यांनी काढलं नसेल इथं काढून घ्या, लगेच तुम्हाला मिळणार आहे तो. शेतकरी जे बांधव भगिनी आहेत त्यांना एक आधार नंबर सारखा शेतकऱ्याचा एक सेपरेट नंबर मिळणार आहे, आपली ओळख की आपण शेतकरी आहोत म्हणून. तो इथंच काढून दिला जातो तुम्हाला. इथून पुढच्या सगळ्या शेतकरी बांधवासाठीच्या योजना त्या नंबरवरती अवलंबून आहेत.